बघा एवढं आमचं एकमत झालेलं आहे सर्वांचं स्वागत करतोय आणि आता संजय राऊत यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आठवण करून दिली तो जो मंगल कलश आणला गेला तो काही सत्यनारायणाच्या पूजेसारखा आणला गेला नाही त्याच्या मागे खूप मोठा संघर्ष झालेला आहे एकशे पाच एकशे सात किंवा त्याहूनही जास्त मराठी माणसांनी बलिदान देऊन मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली आणि त्याची आठवण आज होणं स्वाभाविक आहे कारण आम्ही आज दोघंही इथे बसलेलो आहोत ठाकरे बंधू आमच्या दोघांचेही आजोबा प्रबोधनकार हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पहिल्या पाच सेनापतींमधले एक सेनापती त्यांच्या सोबत माझे वडील म्हणजे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राजचे वडील म्हणजे माझे काका श्रीकांतजी ठाकरे म्हणजे अख्खं ठाकरे घराणं त्यावेळेला मुंबईसाठी संघर्ष करत होता त्याच्यानंतरचा इतिहास मी काही आता तुम्हाला सांगत बसत नाही पण मुंबई महाराष्ट्राने मिळवल्यानंतर मुंबईमध्येच मराठी माणसाच्या उरावरती उपरे नाचाल लागले आणि त्यावेळेला न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांना शिवसेनेला जन्म द्यावा लागला साधारणत साठ पासष्ट वर्ष आता होतील पुढच्या वर्षी शिवसेनेला साठ वर्ष होतील इतकी वर्ष व्यवस्थित गेली आणि आज परत आपण पाहतो आहोत की मुंबईचे लचके मुंबईच्या चिंदड्या उडवायच्या हे मनसुबे त्यावेळेला ज्यांना मुंबई पाहिजे होती त्यांचेच प्रतिनिधी जे वरती जण वरती म्हणजे इकडे नाही दिल्लीत बसलेले आहेत त्यांचे मनसुबे आहेत आणि आत्ता जर का आपण भांडत राहिलो तर मग तो जो काय संघर्ष ते जे काय हुतात्मा स्मारक का आहे त्याचा मोठा अपमान होईल आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत आणि मी मागेच म्हटलं एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी यापुढे मुंबईवरती आणि महाराष्ट्रावरती कोणी वाकड्या नजरेने किंवा त्यांच्या कपटी कारस्थानाने महाराष्ट्राला मुंबईपासून किंवा मुंबईला महाराष्ट्रापासून मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न करेल त्याचा राजकारणात खात्मा केल्याशिवाय राहणार नाही शपथ घेऊन आम्ही मैदानात मा, मा, उतरलेलो उत्साह आमाप आहे मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला कल्पना आहे की आज केवळ महाराष्ट्रच नाही तर अख्खा देश बघतोय मी सर्वांना विनंती करतोय आवाहन करतोय आणि एक सूचना सुरा करतोय कारण मागे विधानसभेच्या वेळेला भारतीय जनता पक्षाने जो एक अपप्रचार केला होता बटेंगे तो कटेंगे तसंच मी मराठी माणसाला सांगतोय की आता जर का चुकाल तर संपाल आता जर का फुटाल तर पूर्णपणे संपून जाल म्हणून परत एकदा तुटू नका फुटू नका आणि मराठीचा वसा टाकू नका हाच एक संदेश मी आमच्या आज दोघांच्या युतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला दे देतो आहे आणि मला खात्री आहे की मराठी माणूस हा सहसा कोणाच्या वाटेला जात नाही पण त्याच्या वाटेला जर का कोणी आलाच तर त्याला परत जाऊ देत नाही मी सगळ्यांना परत मनापासून धन्यवाद देतो आणि राज राज्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो जे काही बाकी बोलायचंय ते सगळं जाहीर सभा जेव्हा सुरू होतील त्यावेळेला बोलूच आम्ही परंतु माझी एक मुलाखत झाली होती आणि मी मुद्दामून आठवण करून देतो त्या गोष्टींची आणि त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं की कुठल्याही वादापेक्षा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि मला असं वाटतं तिथून त्या आज आम्ही एकत्र येण्याची सुरुवात त्या वाक्यापासून झाली कोण किती जागा लढवणार आकडा काय हा नाही सांगणार तुम्हाला